नाद बाप जाळ धूर आग नेमकं काय म्हणू मी म्हणजे नुकताच मी कांतारा या सिनेमेचा प्रिक्वेल बघून आलोय आणि मी तुम्हाला सांगतो या सिनेमानं थिएटरमध्ये अक्षरशः आग लावली आहे तर म्हणजे ज्यांनी कांतारा सिनेमा बघितलाय त्यांना कांतारा टू या सिनेमाची उत्सुकता होतीच कारण पहिल्या कांतारा सिनेमाच्या शेवटाला सिनेमाचा, शे सिनेमाचा हिरो अचानक जंगलात निघून जातो आणि गायब होतो पण तो गायब का होतो ज्या जागेवरून तो गायब होतो ती जागा नेमकी काय कांतारामधील लोक त्यांच्या दैवांना इतकं का मानतात मुलीगाणी पंजुरली हे देव नेमके कोण आहेत त्यांचं ठिकाण इथंच काय अशा अनेक प्रश्न त्या हिरोच्या लहान पोराला पडतात पंधरा सोळा कोटीमध्ये बनलेल्या तेव्हाच्या या कांतारा सिनेमानं फक्त कर्नाटकातच नाही तर अक्षरशः देशात आग लावलेली होती तेव्हा या सिनेमाने तब्बल चारशे ते साडेचारशे कोटी रुपयांचा गल्ला जमवलेला होता पण त्या सिनेमानं मात्र थिएटरमधून बाहेर पडताना प्रेक्षकांच्या मनात मात्र अनेक प्रश्न निर्माण केलेले होते जे प्रश्न त्या हिरोच्या मुलाच्या मनात देखील होते या सिनेमाचा हा शेवट पाहूनच या सिनेमाचा सिक्वेल नक्की येणार अशी चर्चा होती सिनेमाचा लेखक दिग्दर्शक आणि हिरो असणाऱ्या रिषभ शेट्टीनं सुद्धा या, या चर्चेला तेव्हा दुजोरा दिलेला होता अखेर दोन वर्ष संपले आणि आता कांतारा सिनेमाचा दुसरा पार्ट सिनेमागृहात प्रदर्शित झाला म्हणूनच या सिनेमानं जे प्रश्न उपस्थित केले होते त्याची उत्तर या सिनेमात मिळतात का कांताराच्या पार्ट टू मध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे हा सिनेमा का पाहायचा याची काय कारण आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत नमस्कार मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला विषय भारी मंडळी दोन हजार तेवीस साली एक सस्पेन्स थ्रिलर मुळे आला होता कांतारा फक्त पंधरा सोळा कोटी बजेट असणाऱ्या या सिनेमानं तेव्हा मात्र अक्षरशः बॉलिवूड इंडस्ट्री हादरवली होती रिषभ शेट्टीचा तगडा अभिनय उत्सुकता वाढवणारी कथा तगड सिनेमॅटिक आणि बॅकग्राऊंड म्युझिक या सगळ्याच्या बळावर या सिनेमानं बराच गल्ला जमवला पण लोक जसा हा सिनेमा बघून थिएटर बाहेर आले तसं त्यांना या सिनेमाच्या सिक्वेलचे वेध लागले आणि अखेर रिषभ शेट्टी आणि होंबाळे फिल्म्स यांनी या सिनेमाचा सिक्वेल आणलाच मी स्वतः हा सिनेमा काल बघून आलेलो आहे आणि मला विचाराल तर हा सिनेमा कांतारा पार्ट वन पेक्षा अक्षरशः तगडा झालाय एकच सांगेन असा सिनेमा होणे नाही पण नेमकं का असं तुम्ही मला विचाराल तर याची अनेक कारण आहेत नेमकी कोणती आहेत तेच आपण आता एक एक करून जाणून घेऊयात म्हणजे सगळ्यात पहिलं कारण तर हे आहे की क्षणाक्षणाला उत्सुकता अडवणारी या सिनेमाची तगडी कथा मंडळी रिषभ शेट्टी यांनी कर्नाटकातील लोकपरंपरा आणि लोककथा यांच्यावर आदरलेली ही कथा प्रेक्षकांच्या भेटीला आणून काहीतरी वेगळा प्रयोग करण्याचा प्रयत्न केलेला होता पण त्याचा तो प्रयत्न गेल्या वेळेस यशस्वी झाला आता सांगितल्याप्रमाणे कांतराच्या पहिल्या भागाच्या शेवटी निर्णायक शनी जेव्हा शिवा विलन असणाऱ्या देवेंद्रच्या हल्ल्याला प्रतिकार करत असतो तेव्हा त्याच्यामध्ये अचानक दैवी शक्तीचा संचार होतो सुरुवातीला त्याच्यामध्ये गुलिगा देवाचा संचार होतो त्याच्या अंगात ताकद येते आणि विलन असणाऱ्या देवेंद्रच्या पंटर श्लोकांना तो एकट्याने समोर जातो त्यानंतर सिनेमाच्या शेवटच्या सीन मध्ये त्याच्यामध्ये पंजुर्ली दैवाचा संचार होतो मग सिनेमाच्या सुरुवातीला शिकार आणि बेजबाबदार असलेला आपल्या वडिलांच्या दैवी परंपरेला स्वीकारण्यास तयार नसणारा शिवा शेवटी आपल्या पूर्वजांचा दैवी वारसा स्वीकारून दैवी शक्तींचा वाहक बनतो शेवटी शिवा त्याच्या मुलाला भेटतो पत्नी लिलाशी अखेरीस आपल्या वडिलांच्या आत्म्याशी एकरूप होऊन जंगलात गायब होतो अशा पद्धतीने डायरेक्टरने सिनेमाच्या शेवटी काही प्रश्न उपस्थित करत कांताराच्या स्टोरीचा शेवट केला होता आणि या सिनेमाच्या सस्पेन्स मधूनच कांतारा वन बाबत प्रेक्षकांमध्ये अधिक उत्सुकता वाढलेली होती पण तर पहिल्या सिनेमाच्या प्रिक्वेल असणाऱ्या कांतारा अलीजंट चॅप्टर वन या सिनेमामध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात कारण हा सिनेमा तर पहिल्या कांताराच्या गोष्टीचं पूर्व सूत्र आहे त्यामुळे आपल्याला सिक्वेल म्हणता येणार नाही म्हणजे लेखन दिग्दर्शन ऋषभ शेट्टी यांनी केलं आहे याची निर्मिती विजय किरंदूर आणि चालुवे गौडा यांनी हुमाळ फिल्म्स या बॅनर केली आहे शिवाय या सिनेमात ऋषभ शेट्टी मुख्य भूमिकेत आहे तो या मध्ये बर्मे हे पात्र साकारतोय आता बघायला गेलं तर हे पात्र मानव आणि दैवी जगाला जोडणारा एक दुवा मानलं जाते त्याच्यासोबत रुक्मिणी वसंत ही कणकवती ही बांगरा राज्याच्या राजकुमारच्या पात्रात आहे या सिनेमात या दोघांची ट्विस्ट वाली लव्ह स्टोरी दाखवण्यात आली आहे विशेष म्हणजे या सिनेमात गुलशन दैवय्या हा कुलशेकर असं एक महत्वाचं खालनायकाचं पात्र साकारतोय म्हणजे हा सिनेमा खरंतर एक दंतकथा आहे कांतारा या जंगलाची ज्या जंगलाला ईश्वर का मधुबन असं देखील म्हटलं जातं याच भागाला जोडून बांगरा हे राज्य आहे आणि याच राज्याचा राजा आहे कुलशेखर आणि त्याचीच बहीण असणारी सिनेमाची हिरोईन कनकवती या दोन्ही म्हणजेच कांतारा आणि बांगरा या प्रदेशावरून देवावरून व्यापारावरून आणि नैसर्गिक संपत्तीवरून असणारा संघर्ष या सिनेमात तुम्हाला पाहायला मिळतो या संघर्षाला असणारी पार्श्वभूमी आणि त्यातून निर्माण होणारे ट्विस्ट अँड क्लायमॅक्स एकदम जबरदस्त आहेत बरीच गुंतागुंतीची ट्विस्ट अँड टर्न्स असणारी या सिनेमाची कथा प्रेक्षकांना शेवटपर्यंत खेळून ठेवते ऍक्शन ड्रामा थ्रिल आणि सस्पेन्स असं सगळंच या सिनेमात ठासून भरलेलं आहे आता सिनेमाची सगळी स्टोरी मी तुम्हाला सांगत बसत नाही पण जे काय आहे ते बाप आहे आणि ते तुम्ही थिएटरमध्ये जाऊनच बघितलं पाहिजे दुसरं कारण म्हणजे रिषभ शेट्टी याचं टॉप क्लास डिरेक्शन आणि त्याची बाप ऍक्टिंग म्हणजे पहिल्या कांतारापेक्षा दुसऱ्या कंतारामध्ये रिषभ शेट्टी याचं तगड दिग्दर्शन कौशल्य आपल्याला दिसून येतं या सिनेमामधले काही सीन्स आपल्या अंगावर अक्षरशः काटे आणतात या सिनेमात दैवस्थापनेचं एक सीन आहे ज्यामध्ये ज्या पद्धतीने आठ डायरेक्शन केलं गेलंय त्याला तोड नाही फायटिंग आणि ऍक्शन सीन्स बद्दल तर न बोललेलंच बरं कामेऱ्याचे काही काही अँगल्स तर अशा पद्धतीने टिपले गेलेत ते आहावाली फिलिंग देऊन जातात रिषभ शेट्टीच्या ऍक्टिंग बद्दल बोलायचं झालं तर शंभर पैकी शंभर एक चूक काढायला जागा नाही रिषभ शेट्टीच्या अंगात जेव्हा दैव संचारतात तेव्हा त्यानं जे काही केलंय ते पाहून आपल्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही कारण आहे या या म्युझिक आणि आर्ट सिनेमाचे म्युझिक डायरेक्टर हे बी अजनीश लोकनाथ आहेत प्रत्येक सीनला त्यांनी ज्या पद्धतीने बॅकग्राऊंड म्युझिक दिलेलं आहे ते प्रेक्षकांना या सिनेमामध्ये इमोशनली एंगेज करतं यासोबतच या सिनेमात इसवी सन पूर्व तीनशेच्या कदंब राजवटीतला काळ दाखवण्यात आलाय तो काळ आर्ट डायरेक्टर्सने काय उभा केला का आहे की काय बोलायलाच नको दैवस्थापने राजसभा असेल कडप्पा आदिवासी असतील किंवा शेवटचा युद्धाचा सीन असेल सगळं अगदी प्रॉपर दाखवण्यात आलंय म्हणजे पुढचं कारण आहे सिनेमातले ऍक्शन सिक्वेन्स या सिनेमात रिषभ आणि कडप्पा आदिवासी आणि कांतारावासी यांच्यातील फायटिंग जी काय पद्धतीने दाखवलेली आहे त्याचबरोबर बांगराचं सैन्य यांच्यामधले ऍक्शन सिक्वेन्स असतील सगळं एकदम तगडं कामकाज झालेलं आहे याचं कारण कांतारा चित्रपट केवळ सोळा कोटी रुपये एवढ्या माफक बजेटमध्ये सुरुवातीला बनवण्यात आला होता पण आता कांतारा अलिजन वन साठी मात्र रिषभ फिल्म्स यांनी पाण्यासारखा पैसा खर्च केलेला आहे तब्बल एकशे पंचवीस कोटी रुपये एवढं तगड बजेट चित्रपटासाठी देण्यात आलेलं आहे आकडा कांताराच्या तुलनेत तब्बल आठ पट अधिक आहे त्यामुळे या चित्रपटातून प्रेक्षकांना भव्य दिव्य असं बघायला मिळणार आहे या वाढीव बजेटमुळेच चित्रपटात थरारक युद्ध दृश्य उच्च दर्जाचे व्हिज्युअल इफेक्ट तर बघा ही काही कारण आहेत ज्यामुळे हा सिनेमा बाप बनतो बाकी बरेच दिवस तुम्ही काही पाहिलं नसेल तर कांतारा तुमच्या भेटीला आलेला एक तगडा सिनेमा आहे त्यामुळे तो तुम्ही नक्कीच मध्ये जाऊन पाहिला पाहिजे अशी माझी आता तुम्हाला कळकळीची विनंती आहे एकूणच बोलायचं झालं तर पैसा वसूल सिनेमा आहे आता तुमच्यापैकी कुणी जर कांतारा चॅप्टरून हा सिनेमा पाहिला असेल तर तुमची त्याबद्दलची काय मतं आहेत तुम्हाला कसा सिनेमा वाटला तुमची मतं कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा आणि तुम्ही हा सिनेमा बघण्यासाठी उत्सुक आहात का हे सुद्धा मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद